आणि ऐका ना जरा, तुकोबारायांच्या भजनाची ताकद किती असेल, किती ताकद. तुकोबारायांनी गळ्यात विणा घ्यावा आणि विण्याच्या ताराला झंकार मारावा. विण्याची तार जर माझ्या तुकोबारायांची वाजली तर पंढरपुरातल्या मालकाला माझ्या तुकोबारायांनी वाजवलेला विणा ऐकायला जायचा. ताकद तुकोबारायांच्या विण्याची. ज्या ठिकाणी तुकोबारायांचा विणा वाजतोय त्या ठिकाणी पंढरपुरातला मालक विटेवरून खाली उडी टाकायचा आणि तुकोबारायांच्या भजनामध्ये डोलायचं. ही तुकोबारायांची ताकद आहे. काय ताकद असेल तुकोबारायांची. एवढं भजन देवाचं, एवढं भजन. एका माणसाने महाराजांना प्रश्न केला, एका महाराजाला तुकोबारायांना प्रश्न केला एका व्यक्तीने. ऐका जरा बारीक, मी जरा इची तर महाराज आहे हो. महाराजांना प्रश्न केला, महाराज तुम्ही सतत देवाचं भजन करतात का? म्हणले हो. म्हणले तुमच्या जीवनातला उलसक बी वेळ वायाला घालवला नाही का तुम्ही? कनिष्ठ देवाचंच भजन करतात? ऐका जरा, मला मुद्द्यावर यायचंय. महाराज म्हणले नाही नाही, आमचं अख्खं जीवन आम्ही भजना करता व्यतीत केलं. एवढा शब्द महाराज म्हणायचे की महाराज लगेच म्हणायचे हो, आमच्या जीवनातला थोडा वेळ वायाला गेला बर का. म्हणले कोणता वेळ वायाला गेला तुमच्या जीवनातला? तर लगेच महाराज म्हटले सिंख जांभळी खोकला आणि तितुकाची वेळ वाया गेला. वा महाराज, शिंक आली, जांभळी आली, खोकला आला, त्या वेळेत तुमच्याकडे बंधन आहे. ती वेळ तुमच्या हातून गेली तर तुम्ही म्हणताय की ती देवाच्या भजना व्यतिरिक्त गेली, इतकं वेळेचं बंधन आहे तुम्हाला. इतके तुम्ही देवाची सेवा केली का हो? म्हणले हो. तुकोबारायला जर शिंक आली, जांभळी आली, खोकला आला तर तुकोबाराय म्हणतात तेवढा वेळ आमचा देवाच्या भजनाच्या व्यतिरिक्त गेला. आमचा वेळ कुठं तुकोबाराय, कुठं आम्ही? आम्हाला फक्त शिंक आली तेवढंच आम्ही देवाचं नाव घेतो. हा श्रीराम, तेवढं एकदाच, तेवढा एकदाच राम. आणि एकदा जांभळी आल्या, अरे राम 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 राम, तेवढा एकदाच देवाचं नाव घेतो. कुठं तुकोबारायांची भूमिका, कुठं आमची भूमिका. आणि जोपर्यंत आम्ही संत प्रमाणावरती चालत नाहीत तोपर्यंत हे जीवन सुखी होणार नाही. विठ्ठला विठ्ठला. त्याच्याकरता तर महाराजांनी.
उपदेश मान्य करायचा आहे ना, त्याच्याकरता तर पूर्वजांची परंपरा पाहायची आहे, त्याच्याकरता तर ग्रंथ पुरावे पाहायचे, त्याच्याकरता तर संत पुरावे पाहायचे, आणि त्याच्याकरता आमच्या बापाने घालून दिलेला नेम आम्हाला बघायचा आहे. कोणत्या रस्त्याने आमचे बाप गेलेत? श्री संत विश्वासानंद महाराज म्हणजे आमचे बाप आहेत. अरे ज्या रस्त्यानं ते गेलेत त्या रस्त्याने वाटचाल कर, जीवन सद्गतीला गेल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. पण संतांनी सांगितलेल्या रस्त्यावर माणसं कधीच जाणार नाही. नाही त्या रस्त्याने जायला माणसं तयार आहे, नको त्या दिशेनं जायला माणसं तयार आहे. ए संतांनी रस्ता घालून दिलाय ना, संतांनी आपल्याला ह्यो मार्ग दाखविलाय, त्या मार्गाने चालायला अडचण काय? वाक्य माझं बारीक आहे का? लोकांनी घालून दिलेल्या मार्गावर तुमचं तुम्ही मार्गक्रमण कराल तर जीवन तुमचं अधोगतीला जाईल. आणि संतांनी घालून दिलेल्या मार्गावर मार्गक्रमण करा, जीवन सद्गतीला गेल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला. कधीतरी संत प्रमाण पाहावं लागतंय, कधीतरी देवाची पूजा करावी लागते, कधीतरी संताचं भजन करावं लागतंय. ए कधीतरी संताचं भजन करा, कधीतरी देवाचं भजन करावं. पण आम्ही कधी देवाचं भजन करणार नाही, आम्ही कधी संताचं भजन करणार नाही. उलट जे लय देवाचं भजन करतोय त्याच्या आम्ही काड्या करणार. जे लय देव देव करतय, जे लय गळ्यात माळ घालून कपाळाला गण लावतय, त्याच्या उचापत्या केल्याशिवाय आम्ही राहत नाही. जे लय गावाचं भलं करतय, जे लय गावाचं चांगलं व्हावं याच्याकरता रात्रंदिवस मंत्रालयात जाईन, कोणत्या ऑफिसात जाईन, गावाच्या भल्याकरता जे लय गावाच्या पुढं पुढं करतय, नाही नाही माझं गाव सुधारलं पाहिजे, नाही नाही माझ्या गावचा विकास झाला पाहिजे, नाही नाही माझ्या गावचं नाव एक नंबरच्या यादीत आलं पाहिजे, जे बी चांगलं काम करायला जाईन त्याच्या माणसं काड्या केल्याशिवाय राहत नाही. हे मी सांगत नाही, हे तर महाराजाचं प्रमाण आहे. महाराज म्हणले तुम्ही किती बी चांगलं काम करा, तुमची निंदा केल्याशिवाय हे जग राहणार नाही. तुम्ही किती बी चांगलं काम करा, ही तुमच्या काड्या केल्याशिवाय हे लोक राहणार नाही. ए तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नाथ महाराज यांच्यासारख्या थोर थोर साधू संताला लोकांनी सोडलं नाही. निंदा केली, छळ केला यांचा.
आमचं काय घेऊन बसले दादा? किती बी चांगलं काम करा, चाळीस टक्के लोक कायम आपल्या विरोधात आहेत. म्हणून चांगलं कार्य करायचं थांबायचं नाही. निंदा केली लोकांनी म्हणून तुकोबारायांनी स्वतःचं कार्य सोडलं का? जर वाईट वाटलं असतं तुकोबारायला तर आज आम्हाला गाथा पाहायला भेटला नसता. जर निंदा केली होती ज्ञानोबरायाची तर ज्ञानोबाराय थांबले असते तर आज ज्ञानेश्वरी आम्हाला पाहायला भेटली नसती. इंद्रायणीचं स्नान केलं तर गावातली माणसं म्हणायची इंद्रायणीच बाटवली यांनी. गावात प्रदक्षिणा घातली तर गावातली माणसं म्हणायची गाव स्वच्छ करा, गाव बाटवलंय. जर संताला एवढी विटंबना करून सुद्धा जर संतांनी स्वतःच कार्य थांबवलं नाही, आम्ही सुद्धा आम्ही चाललेलं हातात घेतलेलं कार्य कधी थांबवता कामा नये. विठ्ठला विठ्ठला. ध्येयापर्यंत जाण्याकरताच हे हरिकीर्तन आहे. आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जात. नोहे दिशा भूल झालेल्या समाजाला दिशा देण्याचं काम करत आहे. अज्ञानी समाजाला सन्मार्गाकडे घेऊन जाण्याचं काम हे हरिकीर्तन आहे. आणि या कीर्तनामध्ये जर देवाचं चरित्र नसेल, संताचं चरित्र नसेल तर ते कीर्तन करण्यात मजा नाही. कीर्तनामध्ये देवाचं गुणगान नसेल, संताचं गुणगान नसेल, अर्थ नाही हो कीर्तन करण्यात. तुम्ही देवाचं कीर्तनातून ऐका, देवाचं कीर्तनातून सांगा, देव कृपा करील. पण तुम्ही जर पांचट गप्पा कीर्तनातून ऐकाल तर सांगणाराच्या तर लावण्या देव झडकीनच, पण ऐकणाराच्या सुद्धा झडकिल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला. परिस्थितीच अशी झाली महाराज, परिस्थितीच अशी झाली की देवाचं चरित्र लोकाला जमत नाही आता, संताचं चरित्र लोकांना ऐकू वाटत नाही, ग्रंथातली पुरावे लोकांना आवडत नाहीत, संत प्रमाण लोकाला आवडत नाहीत. लोकाला आवडत्यात त्या पांचट गप्पा. देवाचं सांगायला गेले आवडत आहे काय लोकाला? आवडत आहे? देवाचं सांगायला गेलं की खाली बसून म्हणते का शंभर काय जांभळ्या देते आणि कहा फराळीचं होते त्याच्याकडे लक्ष देते. देवाचं सांगायला जमत नाही. मी सांगत नाही, तर संत प्रमाण आहे. देवाचे चरित्र नावडे सर्वथा. पुढं काय माणसं काय भैरेत का? अहो देवाचे चरित्र नावडे सर्वथा, विनोदाची कथा गोड वाटे, विनोद ऐकाल, अख्ख्या जिंदगीचा विनोद झालाय तरी माणसाला विनोद ऐकायची सवय असेल तर देव कृपा करणार नाही. तुम्ही देवाचं चरित्र ऐका, पंढरपुरातला मालक आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला देव काय येणार नाही, पण त्याच्याकरता देवाची सेवा करावं लागेल. काय करावं लागेल त्याच्याकरता? बोलत चला, काय करावं लागेल? बोलत चला, काय करावं लागेल? सेवा. देवाची काय सेवा. आणि तुम्ही देवाची सेवा केली की देव तुमच्यावर कृपा करते. ऐका, तुम्ही विश्वासानंद बाबाची सेवा केली की विश्वासानंद बाबा बी तुमच्यावर कृपाच करणार. आणि तुम्ही जर विश्वासानंद बाबाची सेवा करणारा एखादा कुणी असेल, त्याच्या जर तुम्ही काड्या केल्या तर तुमच्या डोक्यावर काळ बनून आल्याशिवाय ते राहणार नाही. विठ्ठला. सेवा खरी असल्यावर घाबरायचं नाही. आणि जीवनात जर सेवाच नसेल तर तुम्हाला सगळ्यांनाच घाबरावं लागणार. सेवा महत्वाची आहे. महाराजांचं प्रमाण आहे, माझ्या पदरचं काही नाही. ज्याची खरी सेवा त्याच्या भये काय जीवा. वा, किती बी मोठे संकट त्याच्या वाट्याला येऊ द्या. जितने तारे गगन में उतने शत्रू होय, जितने तारे गगन में उतने शत्रू होय, कृपा करे रघुराज की उसका बाल ही बाका न होय. सेवा खरी पाहिजे. सेवा खरी असली की देव बरोबर काम करते. एकाच्या जीवनात सेवाच नव्हती बाबा, आणि ते देवाच्या मंदिरात गेलं आणि मंदिरात जाऊन मंदिरातल्या बल्बाकडे बघून म्हणतोय, यो बल्ब आपल्या घरात नेल्यावर कितीच उजेड मारी, नेऊ का काढून? हा, देवाच्या मंदिरातला. आणि देवाच्या मंदिरात अंधार केल्यावर देव प्रपंचात काय करीन? बोलत चला ना, अंधार करीन. देवाच्या मंदिरात अंधार कराल तर देव बी प्रपंचाचा अंधार करेल. आणि देवाच्या मंदिरात उजेड कराल तर देव सुद्धा तुमच्या प्रपंचाचा उजेड पाडल्याशिवाय राहणार नाही. ही देवाची ताकद. इथल्या महिला मोकळ्या मनाच्यात, पण माणसं निवळ. बाया वर्णन करायला तर माणसं निश्चित तोंड बघायला हो, बघितलं? दुसऱ्याच्या पोराचं वर्णन करायची ताकदच मनात नाही, दुसऱ्याच्या लेकराला चांगलं म्हणायची भूमिकाच नाही. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या पोराला चांगलं म्हणणार नाही तेव्हा तुम्ही तसले दलिंदर मनाचे राहणार. कधीतरी दुसऱ्याच्या पोराला चांगलं म्हणी जरा, म्हणजे तुमच्या पोराला सगळ्यांनीच चांगलं म्हणावं वाटते, दुसऱ्याच्या पोराला तुम्ही कवा चांगलं म्हणणार कवा? आणि जोपर्यंत दुसऱ्याला चांगलं म्हणत नाही तोपर्यंत हे जग आपल्याला चांगलं म्हणणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर संत प्रमाण आहे, इथं देवाचा पुरावा आहे. इथं आमच्याकरता पैठणच्या मालकांनी प्रमाण दिलेत.
इथं आमच्याकरता देहूच्या मालकाने प्रमाण दिले. आणि इथे आमच्याकरता अलंकापूर निवासिनी ज्ञानोबाराय राजेत, त्या राजाने आमच्याकरता प्रमाण दिले. संतच प्रमाण आहे. आपुलियाचा कळवळा आणि बाळावरी नये. कधीतरी वाचून बघावं, कधीतरी ऐकून बघावं. कशाकरता आमच्या आमच्यासाठी हे पुरावे दिलेत, कशाकरता आमच्याकरता हे लिहून ठेवलंय. नाही आम्ही बघितले तुकोबाराय, नाही बघितले ज्ञानोबाराय, पण त्यांच्या ग्रंथाच्या रूपाने आम्हाला त्यांचं दर्शन होते. पाहावं कधीतरी. या जीवनाचं सोनं करण्याकरता दिलंय, ए हे जीवन साध्य करण्याकरता दिलंय. कधीतरी वाचलं की माणसाच्या जीवनात प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही. मग जो बी कुणी ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचील, जो बी कुणी संताचं भजन करीन, किती बी अडाणी असू द्या, किती बी किती बी जड बुद्धीचा असू द्या, त्यो त्याच्यावरती माझे ज्ञानोबाराय कृपा केल्याशिवाय राहणार नाहीत. इथं संत प्रमाण आहे. रेड्यावर कृपा केली हो ज्ञानोबारायांनी. कुणा कुणाव अरे कुणाव, त्यांनी एकट्याने काय गुत्त घेतलं काय? बाहेर तर लय गप्पा ठोकी द्यात. किर्तन झालं बघा ह्यांची माझ्या. ते काय किर्तन होतंय का काय? आपल्या तर डोक्यावरून गेलो होतं त्याचं किर्तन आजचं. तेव्हा लय तोंड उचकत आहे तुमची. हा मग काड्या करायला, निंदा करायला, उचकायला, ह्याचं त्याचं, तेव असलाय तेव तसलाय, त्याचं काय खरंय ह्याचं काय खरंय, हे म्हणायला बरं आपली जीभ कमी पडत नाही. चांगलं म्हटलं की माणसाला कमीपणा वाटतो. रेड्याच्या मुखातून वेद बोलीला. कुणाच्या? रेड्याच्या. रेडा म्हणजे कोण? अरे रेडा म्हणजे म्हशीचं पोरग. कोण? अ कोण? म्हशीचं पोरग. तुमच्याकडे काय म्हणते त्याला? टोनगा. आता काही ठिकाणी त्याला हाल्या म्हणते, काही ठिकाणी त्याला रेडा म्हणते, काही ठिकाणी त्याला हाल्या, हलगट काही बी म्हणते. किती निर्बुद्ध आहे बाबा ते. इतकंच निर्बुद्ध आहे की त्याला काहीच मेळ लागत नाही. त्याची मायच निर्बुद्ध आहे ना. सगळे जाणार महाग सरकत आहे रस्त्यावरून, पण म्हशीला किती बी हॉर्न वाजवा दादा, म्हैस कधी जेव्हा गाडीच्या खालून उतरून तिला नमस्कार करावा लागतो तेव्हा ती बिचारी रस्ता सोडी ती. पण तिचं पोरग किती निर्बुद्ध आहे रेडा. त्याच्या मस्तकावर ज्ञानोबारायाने हात ठेवला हो, तर ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शाने नव्हे, ज्ञानोबारायाच्या करकमलाचा स्पर्श झाला की रेडा सुद्धा वेद बोलायला लागला. ही ताकद माझ्या वारकरी संप्रदायातील संताची. काय ताकद असेल बुवा.
पण संत मध्ये धावून आले. ऐका जरा, संत धावून आले. संत म्हणले भविष्यात पुढे चालून लोक असं म्हणतील की ज्ञानोबारायांनी रेडाच बोलीला नाही. अवलादी विचित्र आहेत, बिलिंदर आहेत जरा. राम नाही म्हणणाऱ्या सुद्धा अवलादी आता आहेत. छत्रपती शिवाजी राजांना जाणता राजा म्हणू नका असं म्हणणारे सुद्धा आता आहेत. राम हा मांसाहारी आहे असं म्हणणारे सुद्धा आता अवलादी आहेत. रामच नाही या जगात देवच नाही, आम्ही देवाला मानतच नाही असं म्हणणारे सुद्धा आज आपल्याला पाहायला भेटतात. त्यावेळेस त्या संताला कळवळ आला आणि त्यावेळेस संतांनी एक प्रमाण दिलं. अरे हे रेडा म्हणजे कुणी आडनावाचा मनुष्य नाही बरं, हा रेडा म्हणजे एखाद्या माणसाचं आडनाव नाही, हा रेडा म्हणजे म्हशीचं पोरग. कोण कोण कोण? आणि रेडे आडनावाच्या माणसाच्या तोंडातून वेद बोलिला नाही तर हा म्हशीचा पोरगा असणारा रेडा त्याच्या तोंडातून ज्ञानोबारायांनी वेद बोलवलाय. इथं प्रमाण अपेक्षित आहे, इथं प्रमाण.
रेड्या
म्हैशी पुत्रामुखी बोलवली श्रुती आणि चालविली भिंती बैसोनी.
भिंती सोनिया.
म्हशीचं पोरग त्याच्या तोंडातून रेडा, त्याच्या तोंडातून वेद बोलवला. संताची ताकद काही सामान्य नाही, म्हणून संतांचा उपदेश आमच्याकरता प्रमाण आहे. कधीतरी आम्ही तो उपदेश मान्य केला पाहिजे. म्हणतायत तुकोबाराय, म्हणतात ज्ञानोबाराय, म्हणतायत नाथ महाराज, एक ना एक दिवस जाणार आहे गड्या हे शरीर. का गर्व करायलास? एक ना एक दिवस हे शरीर नाश पावणार आहे. एक ना एक दिवस या शरीराची माती होणार आहे. एक ना एक दिवस हे हाडा मांसाचं शरीर मातीमध्ये मिसळल्या जाणार आहे. एक ना एक दिवस ह्याची राख होणार आहे रे. पण तरी बी माणसं गर्व करायलीत, तरी माणसं स्वतःच्या मस्तीमध्ये जीवन जगायला लागलीत. देवाचं भजन करायला तयार नाहीत, देवाचं पूजन करायला तयार नाहीत. अरे देवाचं भजन कर, देव त्याच्या स्वरूपाला तुला जागा देईल, देव त्याच्या स्वरूपाचं नव्हे त्याच्या पदाचं स्थान तुला देईल. गड्या का गर्व करायला लागलास? का अभिमान? का माझं माझं म्हणायला लागलास? हे माझं, ते माझं, घर माझं, गाडी माझी, बंगला माझा, ऐश्वर्य माझं, माझं माझं म्हणण्यात वेळ घालू नको भल्या माणसा. एक ना एक दिवस काळाची झडप तुझ्या डोक्यावरती पडेल आणि काळाचं बोलावणं तुला आल्याशिवाय राहणार नाही. कधीतरी देवाचं भजन कर ना, कधीतरी देवाचं पूजन कर. एक ना एक दिवस जाणार आहे शरीर. माणसाला जायचं हेच माणसाच्या डोक्यात नाही.
जर माणसाला मरायचंय हे माणसाच्या डोक्यात असतं तर माणसाने एकमेकासोबत वैर केलं नसतं. जर माणसाला मरायचंय हे माणसाच्या डोक्यात असतं तर माणसाने ह्याची त्याची निंदा केली नसती. जर माणसाला मरायचंय हे माणसाच्या डोक्यात असतं तर माणसाने याच्या त्याच्या उचापत्या केल्या नसत्या. जर माणसाला मरायचंय हे माणसाच्या डोक्यात असतं तर माणसाने कायम अख्खं जीवन भजनामध्ये व्यतीत केलं असतं. विठ्ठला विठ्ठला. बरं म्हणले जायचंय एक दिवस. का घर म्हणायलाच माझं आहे, का प्रपंच म्हणायलाच माझा आहे, बायको माझी, पुत्र माझा, घर माझं. आपल्या गावऱ्या जायची वेळ आली तरी आपण सावध नाही. आपलं कधी आपल्याला देवाचं बोलावणं येईल तरी आपल्याला मेळ नाही. कधीतरी तात्विक विचार करत जाणार. आहे बघा, तुमचंच नाही माझंही तेच आहे. एका सेकंदाचा बी आमचा भरोसा नाही. कधी गाडीत चलतो आणि कधी धडकतो आणि कधी मरतो आणि पत्ता लागत नाही. कधी कोण कोणत्या क्षणाला कुणाचं काय होईल सांगता येत नाही दादा. माझ्या बाबांना जावं लागलंय, उद्या आमचाही नंबरच आहे, आम्हाला बी जावंच लागणार आहे ना. कोणी तर राहायला आलंय, जरी तर राहायलाच कोणी आलं नाही तरी सुद्धा माणसाला जर एवढा गर्व आहे, मरायचं हे ध्यानात आहे, तरी सुद्धा जर माणसाला एवढा गर्व असेल तर जर माणसाला मरणच नसतं तर माणूस कितीच गर्वात राहिला असतो. माणसाला मरायचंय तरी माणूस गर्वात आहे, माणसाला जायचंय तरी माणसाला गर्व आहे. माझं माझं म्हणते, मी केलंय, माझ्याशिवाय होत नाही, मी केल्याशिवाय कार्य होत नाही. तू जाऊन बघ, तू ह्यापेक्षा चांगलं करतो दादा. माझं माझं कधी म्हणू नको भल्या माणसा. अरे मरणाच्या आधी कीर्ती कर. आज तुकोबारायांना त्यांना जाऊन किती वर्ष झाले, विश्वासानंद बाबांना जाऊन किती वर्ष झाले, आज सुद्धा आमच्या मनात तेवढीच त्यांच्याविषयी आस्था आहे. याचं कारण असे, मरण्याच्या अगोदर कीर्ती करून गेले. तुम्ही लोकांचं वाईट केलं म्हणजे तुमची कीर्ती चांगली होणार आहे असं काही नाही. तुम्ही लोकांची निंदा केली म्हणजे तुमची कीर्ती होणार आहे असं काही नाही. तुम्ही काही काही तर असेच महाराज की दुसऱ्याचं वाईट झालं की त्यांना बरं वाटतंय. दुसरा जर एखादा दुःखात सापडला की काही काहीला लयच बरं वाटतंय. दुसरा जर एखाद्या संकटात सापडला की काही काहीला लयच आनंद होतोय. पण लक्षात ठेवा, दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी व्हा ही सुद्धा तुम्ही केलेली देवाची भक्तीच आहे. आणि दुसऱ्याच्या दुःखाने जर आनंदात होत असाल, देव तुमच्या डोक्यावरती काळ बनून आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला.
तुकोबाराय म्हणले, मानायचं ना तुला आनंद, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मान. दुसऱ्याच्या दुःखात जर तू आनंद मानित असेल तर तुझ्यासारखा कमी दर्जाचा माणूस नाही. रंगायचंय ना तुला दुसऱ्याच्या रंगात, दुसऱ्याच्या आनंदात रंगून जा ना. एखाद्याला आनंद होत असेल त्याच्या आनंदात रंगायचं. एखादा जर चांगल्या सो आनंदामध्ये तल्लीन असेल तर त्याच्या आनंदामध्ये आनंदमग्न व्हायचं. रंगायचं असेल तर त्याच्यात रंग. हे संसार माझा, लेकरं माझे, बायको माझे, ह्याच्यात माझं माझं म्हणण्यात वेळ घालू नको. ए भल्या माणसा, अरे पैसे आज आहेत उद्या नाहीत, पत्नी आज आहे उद्या नाही, ऐश्वर्य आज आहे उद्या नाही गड्या, तारुण्य आज आहे उद्या नाही, श्रीमंती आज आहे उद्या नाही, पैसा आज आहे उद्या नाही. मग माझं माझं म्हणण्यात वेळ घालू नकोस. तुकोबाराय म्हटले, कुणाची पत्नी कुणाचं घरदार हो, कुणाची बायकोन कुणाचे लेकर, कुणाचा पैसा कुणाची श्रीमंती. तुकोबाराय म्हटले, आपल्यावर जर वेळ आली तर आपल्या कामाला कुणीच येत नाही. असं मी म्हणत नाही, माणसं म्हणते बायको माझी, घर माझं, बंगला माझा, गाडी माझी. तर महाराजांचंच प्रमाण आहे. महाराज तिसऱ्या चरणात माझं म्हणायला लागला.
नव्हे.
ऐन टायमाला कुणी कामाला येत नसते रे भल्या माणसा, कुणी येत नाही हो, कुणी येत नाही. आपलं सोडून द्या, भगवान कृष्णाचं सांगतो. ज्यावेळेस यमुना मैयाच्या डोहामध्ये भगवान कन्हैयाने उडी टाकली त्यावेळेस यशोदा मैया धावत आली आणि कृष्णा कृष्णा करत करत यमुना मैयाच्या दिशेने धाव घेतली. त्यावेळेस लोकांनी ज्यावेळेस धरलं होतं त्यावेळेस यशोदा मैया सुद्धा म्हणायची मला बी जाऊ द्या. पण ज्यावेळेस लोकांनी सोडून दिलं त्यावेळेस देवाची माय सुद्धा माघारी आली. मारली का यशोदा मैयाने डोहात उडी? नाही ना. तर देवाच्या माईची ही तराय, तर आपल्या माईचं काय घेऊन बसले? माय बापे पाळीती लोभा कारणे वाढविती. आपला काहीतरी फायदा आहे म्हणून लेकराला वाढवतात. देवाचा बी फायदा आहे, भक्ताला जवळ करतय, दुर्जनाचा देव नाश करतय. आपलं आपलं म्हणू नका गड्या, जायचं एक दिवशी, संपायचं एक दिवशी, एवढंच ध्यानात ठेवा. किती सुंदर जिंदगी जगते माणसं सांगू का, फक्त डोक्यात एवढंच ठेवायचं, देवा तुझे आभार आहेत बरं देवा, आज तुझ्याच कृपेने मी सकाळचा सूर्य बघितलाय. देवा तुझे आभार आहेत, तुझ्या कृपेने झोपतोय, तुझ्याच कृपेने उठू दे. हे देवाचे आभार तुम्ही मानले की देव कृपा करते.
तुम्ही आभार मानायला तयार नाहीत, सावध व्हायला तयार नाहीत. वेळोवेळी जाग करण्याचं काम वारकरी संप्रदायातील संतांनी केलंय. उठा जागी व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा. वेळोवेळी साधूंनी जाग केले तरी बी जाग व्हायला तयार नाहीत. वेळोवेळी देवाचं कोणत्या पद्धतीने आम्हाला दर्शन होईल याचं काम संतांनी सांगितलं तरी जाग व्हायला तयार नाहीत. अरे इथून मागची सगळी पिढी गेली ना आमची. आमचा आजा असेल, आमचा पंजा असेल, आमचा खापर पंजा असेल, चिपड पंजाबा असेल, सगळे गेले. आजा मेला, पंजा मेला. बघा, भजन करणं कुणाच्या बी नशिबात नसते, माळ घालणं कुणाच्या बी नशिबात नसते. ज्याचं पूर्वजन्मीचं पुण्य आहे त्याच्याच गळ्यात देवाची माळ येते बरं का. आता काही काही माळ करायला निंदा करतात माळवाल्याची, करू द्या निंदा, करू द्या ना. बरं, माळ नाही घातली तरी बी परमार्थ करताच येतो ना हो. एखाद्याच्या गळ्यात माळच नाही तरी बी त्याला परमार्थ करता येतो. मग परमार्थ म्हणायचं कशाला? दुसऱ्याने चांगलं काम केलं त्याला मोठेपणा दे, तुझा परमार्थ सफल होईल. माळी घालून गावात काड्या करतो, कुणी शिकलाय परमार्थ? गण लावतो आणि गावात काड्या करतो, माळ घालतो आणि देवपूजा करतो आणि गाव लोकांची निंदा करतो. कशाला माळ पाहिजे? हे बंधन आहे वारकरी संप्रदायाचं. ज्याने ज्याने हे बंधन धारण केलेलं आहे त्याला त्याला वारकरी संप्रदायाच्या तटबंदीमध्ये जीवन जगावं लागतंय. विठ्ठला विठ्ठला काहीतरी त्याला वारकरी संप्रदायाचे संस्कार असावे लागतील. कुणाच्या बी गळ्यात माळ येत नाही, कुणाच्या बी दारात कीर्तन होत नाही, कुणाच्या बी निमित्ताने कीर्तन होत नाही. काहीतरी या बाबांनी सुद्धा जन्मोजन्मीचं पुण्य केलं असेल की या अ या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं हे हरिकीर्तनाचं आयोजन आहे. किती लय पैशावाले माणसं आम्ही बघितलेत, लय श्रीमंत माणसं बघितलेत, पण कुणाच्या बी दारात आणि कुणाच्या बी निमित्ताने हरिकीर्तन होत नाही. त्याला काहीतरी पुण्य असावं लागतंय. कुणाच्या निमित्ताने भजन व्हावं त्याने काहीतरी सेवा केलेली असावी लागते. नाही नाही एखादा मनुष्य जर अख्ख्या जिंदगीमध्ये जर नीट वागलाच नाही आणि जर त्याच्या निमित्ताने कीर्तन होत असेल तर त्याचं काय समजायचं? त्याच्या पूर्वजन्मीचं चांगलं पुण्य असेल, त्याच्या बापाने पुण्य केलं असेल, याच्या माईनं पुण्य केलं असेल, आणि त्या पुण्याच्या जोरावरती हरिकीर्तनामध्ये त्याचं नाव घेतलं जातं. काहीतरी पुण्य केलं असेल.
काहीतरी जन्मोजन्मीची सामुग्री जमा झालेली असेल. आणि तुम्ही पुण्य केलं की तुमच्या पोरांच्या कामाला येत असते बरं का. आम्ही तर एवढे भाग्यवान नाही की आम्ही इथं उभं राहायचं आणि तुम्हाला ज्ञान सांगायचं, आमचा तेवढा अधिकार नाही. पण आम्ही असं म्हणतो की आमच्या आईबापांनी चांगलं पुण्य केलं असेल म्हणून आम्हाला इथं उभं राहून बोलता येते. आम्ही सगळ्यात सोपं म्हणतो, आमचं काहीच नाही महाराज, आम्ही तेवढ्या पात्रतेचे बी नाहीत, आम्ही तेवढ्या लायकीचे बी नाहीत. पण जरा थोडं पुढं जाऊन सांगू का, आम्ही आळंदीमध्ये राहत असताना अज्ञानी जीवाचा उद्धार करणारे ज्ञानोबाराय आहेत, साधकाचे मायबाप ज्ञानोबाराय आहेत. आम्ही तेवढ्या लायकीचे नाहीत, पण आमच्या जीवनामध्ये अलंकापूरचं वास्तव्य घडलेलं आहे, आमच्या जीवनामध्ये इंद्रायणीचं स्नान घडलेलं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगू का, आमचा अपवित्र माता पवित्र ज्ञानोबारायांच्या समाधीला लागला, ज्ञानोबाराय चेतना देण्याचं काम करत असतात. कोणत्या बी जीवाचा उद्धार ज्ञानोबाराय करतात. म्हणून आम्ही तेवढ्या पात्रतेचे नाहीत, आमची तेवढी लायकी नाही. आम्ही उभा राहायचं, तुम्हाला ज्ञान सांगायचं, तुमच्यासारख्या वयोवृद्ध माणसांनी, ज्ञानवान धनवान माणसांनी यायचं, आमच्या पाया पडायचं, आमच्या गळ्यात हार घालायचा, आम्हाला मान द्यायचा, महाराज या बरं, महाराज जय हरी, पाया पडतो महाराज, महाराज आशीर्वाद राहू द्या. तेवढ्या लायकीचे आम्ही नाहीत, पण संतांची कृपा झाल्यानंतर संत कृपा झाली, इमारत फळा आली. विठ्ठला विठ्ठल.